नमस्कार, मी आज बनवणार आहे गुळपुरी. त्यासाठी इथे साहित्य बघूया. पीठ घेतलंय 2 वाटी, 1 वाटी गूळ घेतलाय, खसखस घेतली आणि वेलची पूड घेतली थोडीशी आणि चवीपुरतं मीठ. बघा, आपण ना आता गॅसवर हा गूळ ठेवणार आहे इतळायला. फुल भरून घेतले, त्यासाठी मी 2 वाटी पीठ घेतले, 1 वाटी गुळासाठी 2 वाटी पीठ घेतले. बघा, इथे मी 1 वाटी गुळ आहे ना, तर एक त्याच वाटीना 1 वाटी भरून पाणी टाकते त्याच्यामध्ये आणि आता हे गॅसवर ठेवते. बघा, आपल्याला पाक बीक काय करायचा नाही, फक्त हे इतळून घ्यायचं आहे. असा इतळला का आपण गॅस बंद करू. बघा, आपण इथं ना तेल गरम करून घेतोय पिठावर टाकायला 1.5 पळी. बघा, आपला गूळ पण पूर्णपणे इतळलाय. आता आपण गॅस बंद करतोय. बघा, आता आपण ना परातीत पीठ टाकून घेतोय. त्याच्यामध्ये ना चवीपुरतं मीठ टाकतोय आपण आणि वेलची पूड ती पण टाकून देऊ. बघा, हे तेल गरम केलं होतं ना, ते आता पूर्ण आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. बघा, हे तूप आहे ना, तेल पूर्ण असं चोळून चोळून घ्यायचं. हे गव्हाचं पीठ आहे घेतलेलं आहे मी. आपण आहे ना आता गाळणी नाही ना गाळून घेऊया. जसं लागेल तसं तुम्ही गाळून आणि पीठ मळून घ्यायचं. बघा, आपल्याला जसं लागेल तसं थोडं थोडं हे गुळाचं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहे सगळं पण. बघा, आपला गोळा मळून तयार झालाय. बघू शकता, त्याच्यातलं एवढंच गुळाचं पाणी उरले. गव्हावरती डिपेंड असते, गहू जसे असेल तसं कमी जास्त तुम्हाला पाणी लागू शकते, त्यामुळे एक वाटीला एक वाटीच घ्यायचं. बघा, अशा प्रकारचा गोळा घेतलाय मी. आता तो मी लाटून घेणार आहे. बघा, आपली चपाती लाटून झाली. आपण त्याच्यावरती ना खसखस टाकणार आहे आणि परत वरतून थोडंसं लाटून घेणार आहे. बघा, अशा प्रकारची लाटली. जास्त जाड पण नाही लाटायची, जास्त पातळ पण नाही लाटायची. आता आपण आहे ना ही वाटी घेतली होती, आपण ह्याच वाटीनं असे कापणार आहे. बघा, अशा प्रकारचे आता आपण सगळे पण कापून घेणार आहे. बघा, सगळ्या चपात्या आता आपण लाटून आणि अशा कापून घेणार आहे. बघा, आपल्या सर्व पण लाटून झाले. आपण इथे तेल, बघा, इथं आपलं तेल पण तापले. आता आपण त्याच्यात पुऱ्या सोडतोय.
बघा आता आपण पलटी मारायच्या, वरती अशा चांगल्या येऊन द्यायच्या थोड्याशा अशा. बघा असाच लाल कलर येऊन द्यायचा, कारण गुळ आहे ना त्यासाठी हा कलर लाल येणारच, त्यामुळे चांगल्या तळून द्यायच्या अशा. बघा आता आपण काढून घेतोय. बघा अशाच प्रकारच्या आता आपण सगळ्या पण तळून घेणार आहे. गॅस जास्त फास्ट पण नाही ठेवायचा, मीडियम याच्यावरच ठेवायचा. यांना असं मधून मधून ना असं सारखं हलवत राहायचं, कारण आहे ना त्या जळू शकतात गुळाच्या आहेत ना. बघा अशाच प्रकारच्या आता आपण सगळ्या पण तळून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. बघा आपली आखाडी तळून तयार आहे. इथं बघा बघू शकता तुम्ही कशी झाली पुरी, एकदम खुसखुशीत अशी झाली, ही बघू शकता. बघा आपलं सगळं पण बनवून तयार झालं. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.